वठार गावाच्या एकजुटीचा. राणी कांबळे आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राणी कांबळे आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. माझी पत्नी राणी प्रकाश कांबळे यांच्या भादोले जिल्हा परिषद मतदारसंघातील अपक्ष उमेदवार म्हणून आम्ही या ठिकाणी उभा आहे. वाठारगावचं आणि पंचक्रोशीचं आराध्य दैवत हजरत दावलमीर दर्ग्यामध्ये आज प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. या मतदारसंघामध्ये भादोले, वटार, आंबक, पाडळी, मनपाडे, आंबपाडी, कासावरे, टोप या आठ गावांचा समावेश होतो आणि त्याचबरोबर भादोले बाजारातील मसोबा वा- वाडी वस्ती, दोन धनगर वस्ती, या धनगर वस्तीचे आमचे जिवलग मित्र शंकर मानसिंग, आमचे वर्गमित्र मुस्लिम समाजाचा बुलंद आवाज शकील मुजावर, आमचे पंचमीचे उमेदवार माननीय राजू भुजंगे सर, आमचे मार्गदर्शक आणि ज्यांच्या ज्यांनी एका शब्दावर कार्यक्रम आले असे जंगम मामा, आमचे मोठे बंधू पांडुरंग अण्णा, आमचे वडील रामचंद्र कांबळे, आमचे मामा संजय मामा, त्याचबरोबर वठारगावचे युवा नेते राहुल देडे, छावा संघटनेचे हात तालुका अध्यक्ष राहुल क्षीरसागर, आमच्या समाजाचे युवा नेते आशिष कांबळे भैया, गवळी ते चौगले समाजाचं युवा नेतृत्व महेश गवळी चौगले, वठारगावचे तंटामुक्त समितीचे अध्यक्ष संदीप पाटील भाऊ, आमचे मामा मोजळगावचे माजी सरपंच सरपंच काशीनाथ कांबळे चिरंजीव सिद्धार्थ कांबळे, त्याचबरोबर सर्व मान्यवर.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.